नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या दहा जानेवारी. मित्रांनो, दहा जानेवारीपासून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याविषयीचे संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दहा जानेवारीपासून राज्यात पावसाचा काय अंदाज आहे या याबद्दल सोप्या भाषेत आपण माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण पहा आणि शेतकऱ्यांपर्यंत नक्की तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवा. मित्रांनो, हवामान विभागाच्या माहितीनुसार दहा जानेवारीपासून राज्यात काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विशेषतः म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये मित्रांनो, नागपूर, वर्धा, यवतमाळ, जळगाव, अकोला आणि अमरावती या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामधून लातूर, बीड आणि परभणी या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र मित्रांनो, पुणे, मुंबई आणि कोकण भागात हवामान कोरडे राहील अशी हवामान अंदाज आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक सल्ला आहे. शेतकरी बांधवांनी पिकाचे आणि धान्याचे योग्य संरक्षण करावे. फळबागामध्ये उपाययोजना करा आणि हवामान खात्याचे ता ताज्या अपडेटवर लक्ष ठेवा. गारपिटीची शक्यता असलेल्या भागात विशेष काळजी घ्यावी. तर मित्रांनो, हा होता राज्यातील हवामानाचा अंदाज. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा. हवामानाशी संबंधित अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.